माझ्या करिअरमधल्या कुठल्याही एका चांगल्या क्षणाची व्याख्या करणं कठीण आहे, पण माझे प्रशिक्षक, माझं कुटुंब, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्या सर्वांचे आभार. भारतीय टेबल टेनिसचं भविष्य चांगल्या खेळाडूंच्या हातात आहे. हे बोल होते इतिहासातील सर्वोत्तम भारतीय टेबल टेनिस खेळाडू शरथ कमल यांचे. नमस्कार, मी दिव्या आणि नुकतीच आपल्या खेळातून निवृत्ती घेतलेल्या अचंता शरथ कमल या भारतीय टेबल टेनिस स्टारबद्दलचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. एक आदर्श टेबल टेनिसपटू कसा असावा याचा आदर्श पुढच्या पिढीसमोर ठेवल्यानंतर आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पदकं भारतीय टेबल टेनिसकडे आणण्याचा पायंडा पाडून आपल्या तीन दशकांच्या उल्लेखनीय कामगिरीनंतर शरथ यांनी आता निवृत्ती घेतली आहे. मूळ तमिळनाडूचे असलेले शरथ कमल यांनी दोन हजार तीन मध्ये पहिलं राष्ट्रीय विजेतेपद जिंकलं आणि पुढच्याच वर्षी राष्ट्रकुल टेबल टेनिस चॅम्पियनशिपमध्ये त्यांनी पहिलं आंतरराष्ट्रीय पदक जिंकलं. दोन हजार चारच्या अथेन्स ऑलिम्पिकसाठी पात्रता मिळवल्यानंतर त्यांची कारकीर्द एका नवीन उंचीवर जाऊन पोहोचली होती. दोन हजार सहामध्ये त्यांनी पहिल्यांदाच राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं आणि टेबल टेनिसमध्ये एका भारतीयाने सुवर्णपदक जिंकणं ही तेव्हा खूप मोठी गोष्ट होती. त्यामुळे भारतीय टेबल टेनिस क्षेत्र हे शरथ यांनी खऱ्या अर्थाने गाजवलं. पण कमाल म्हणजे दोन हजार बावीसमध्ये सोळा वर्षांनी परत येऊन सुद्धा त्यांनी तीन सुवर्णपदकं आणि एक रौप्य पदक जिंकलं होतं. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतली सात सुवर्ण पदकं, दोन आशियाई क्रीडा पदकं, पाच वेळा ऑलिम्पिकची पात्रता आणि दोन I T T F pro टूरमधील जेतेपदक. टेबल टेनिसची इतकी भरलेली कारकीर्द भारतीय इतिहासात या एकाच खेळाडूची आहेत. अशा या शरथ कमल यांनी नुकतीच निवृत्ती घेतली आहे. मागच्याच आठवड्यात झालेल्या W T T star contender स्पर्धेत त्यांचा पराभव झाला आणि त्यांनी आपल्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीला रामराम केला. या भारतीय स्टार खेळाडूला त्यांच्या होमटाऊनलाच सामना खेळून निरोप मिळाला आणि या वादळाचं एक चक्र पूर्ण झालं. बेचाळीस वर्षीय शरथ यांच्या एक तृतीयांश कामगिरी सुद्धा इतर कोणत्याही भारतीय खेळाडूने केलेली नाहीये. राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा पदक विजेत्या शरथ यांनी एक हाती जागतिक स्तरावर भारताची महत्त्वाची छाप सोडण्यात इतकी वर्ष योगदान दिलं. अशा या स्टार प्लेयरची भारतीय टेबल टेनिसला नक्कीच उणीव भासेल, पण एका प्रशिक्षकाच्या नात्याने त्यांचं योगदान अजूनही महत्त्वाचं ठरेल आणि भारतीय टेनिस क्षेत्राला पुढेही असेच सुवर्णक्षण अनुभवता येतील अशी आशा स्पोर्ट्स फॅन्सना नक्कीच आहे. शरथ कमल यांना निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी एजीसी स्पोर्ट्सकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग गोष्टी ऐकण्यासाठी एजीसी स्पोर्ट्सला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.